बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर ही महत्त्वाची नगर परिषद नगरपालिका मानली जाते आणि या वैजापूरमध्ये एक महत्त्वाचं वाक्य सर्वांना ऐकायला मिळालं होतं, ज्याचा आमदार त्याचाच नगराध्यक्ष. जनतेला जर माझी कामं आवडली असेल तर माझा नगराध्यक्ष निवडून द्या, या आपल्या वक्तव्यावर ठाम असलेले वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे, शिवसेनेचे मुख्य प्रतोद. आज प्रचार यंत्रणेचा आज पहिला दिवस आहे आणि या ठिकाणी विविध महापुरुषांना अभिवादन करून आज प्रचारच्या फेरीला सुरुवात केलेली आहे. सर, काय सांगाल, प्रामुख्याने तुम्ही तुमच्या वाक्यावरती ठाम आहेत आणि जनतेच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. ग्रामीण भागामध्ये जो झालेला विकास आहे तो या शहरामध्ये लोकांना पाहायला मिळेल का आणि लोक पुन्हा संधी देतील का या ठिकाणी, काय सांगाल?
शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वैजापूर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लढतोय. या ठिकाणी ही निवडणूक लढवत असताना माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, साबेरभाई कुशाल अंकल, बाबासाहेब पाटील जगताप आणि सर्व पदाधिकारी, रामहरी बापू असेल, भागीनाथ दादा असतील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज सोबत घेऊन प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी संजय नानासाहेब बोरनारे आणि प्रभाग एक पासून तर प्रभाग बारा पर्यंत पंचवीस नगरसेवकाचे उमेदवार या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रचाराचा शुभारंभ झाला. प्रत्येकाला वाटायचं प्रचाराचा शुभारंभ कसा होईल कसा होईल, परंतु काल तात्याने मी ठरवलं का वैजापूर शहरामध्ये जेवढे मंदिर आहे त्या मंदिराचं जाऊन दर्शन घ्यायचं, त्या ठिकाणी आपला दर्शन घेत असताना, आशीर्वाद घेत असताना आपलं पॉम्पलेट आणि बुकलेट त्या ठिकाणी ठेवायचं. त्यासोबत जेवढे महापुरुषांचे पुतळे त्या सर्व पुतळ्यांना जायचं आणि त्या ठिकाणी त्यांना सुद्धा पुष्प अर्पण करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांचंही दर्शन घ्यायचं आणि प्रचाराचा शुभारंभ करायचा आहे. आणि म्हणून सकाळी साडेनऊ पासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केली. आज आजच्या आमच्या या आजच्या कार्यक्रमाचा समारोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी आपण करतोय. उद्यापासून प्रत्येक प्रभागाचे प्रत्येक उमेदवार त्यांच्या त्यांच्या प्रभावामध्ये त्या ठिकाणी काम करतील. परंतु आम्ही प्र प्रमुख जे पदाधिकारी आहे तर उद्या आम्ही टिळक रोड आणि जेवढं जेवढं बाजारपेठ आहे तेवढी उद्या त्या ठिकाणी आम्ही ठराविक पदाधिकारी सोबत घेऊन त्या ठिकाणी प्रचार शुभारंभ करणार आहे. आजही प्रामुख्याने मी एवढं सांगेल का ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष जर झाला तर शंभर टक्के या वैजापूरचा कायापालट झाल्याशिवाय राहणार. ही जनता डोळ्यांनी पाहतीये. मला सहा वर्षापूर्वी आमदार केलं, आता सेकंड टर्म माझी चालू झाली. मी ग्रामीण भागामध्ये शब्द वापरला होता का एकही गाव बिगर डांबरीकरणाचं राहणार नाही. आज तुम्ही पहा, एक दोन तीन गावं जर सोडले सगळ्या गावात आपण त्या ठिकाणी डांबरीकरण केलं, पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवला.
वैजापूर शहरामध्ये तीनशे बारा कोटी रुपये दिले. हे जे तुमच्या जवळ मी बुकलेट दिलं, हे काम बोलतंय, काम बोलतंय. तुम्ही पंचवीस वर्षे काय केलं हे जनतेला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. तुम्ही जर पंचवीस वर्ष जर या वैजापूर शहरामध्ये जर काही केलं असेल तर मी चॅलेंज करून सांगेल का मी या पुस्तकामध्ये आकडेवारी त्या ठिकाणी दिली. मी कोणत्या ठिकाणी कोणता रस्ता किती रुपयाचा केला, कॉन्क्रीटचा रस्ता असू द्या, समाज मंदिर असू द्या, हे या ठिकाणी भव्य दिव्य दिसतंय, बाजूला संकट मोचन आहे, तिकडं नवगा बाबा नवगाजी बाबाची कमान आहे, नवगाजी बाबाचा फंक्शन हॉल आहे. लोकांना चाटा किती दिवस मारायचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी चॅलेंज करून हे बुकलेट त्या ठिकाणी काढलं. जर खऱ्या अर्थाने वैजापूर शहरकरांना वाटत असेल तर रमेश बोरनारे आणि रमेश बोरनारे याच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी गेल्या सहा वर्षामध्ये विकास केला तर बदल निश्चित घडून आणणार आहे. आज मनोमनी ठरलेलं आहे, प्रत्येक जाती धर्माला मी सोबत घेतोय, कोणत्याही जाती धर्माला मी दूर करण्याचा कधी प्रयत्न करत नाही, जाती धर्माची कधी गोळाबेरीज करत नाही. आज मागील वर्षी जसं साबेरभाईच्या सुनबाईने निवडणूक लढवली, मग आता मुस्लिमांचं काय होईल म्हणून आपण भाजपमध्ये गेलो पाहिजे. परत इकडून तिकडं, तिकडून इकडं असं आम्ही कधी केलं नाही. आम्ही एकच पाहिलं पंचवीस वर्ष धनुष्यबाण, एक धनुष्यबाण जर विकास पटला तर धनुष्यबाणला मतदान करा. आणि कोणत्याही कोणत्याही क्षणी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे काय, सगळ्यांचा जर प्रतिसाद जर मिळत असेल तर गुलाल हा आपलाच असणार आहे.
सर, आता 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 आपण फिरताय, प्रभागामध्ये जात आहेत, पदाधिकारी फिरतायत, तर लोकांच्या प्रतिक्रिया काय येत आहेत तेवढं मात्र दर्शकांना सांगा.
धन्यवाद. लोक म्हणताय का विकासाच्या सोबत आम्ही, प्रत्येकाला जाणीव झालेली आहे का आम्ही सहा वर्षात विकास केला, हे प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणीव आहे. आणि म्हणून आज फक्त पब्लिक जाताना एवढीच कानात बोलतीये, बोरनारे सर पाण्याचं पहा बर का, पंचवीस वर्ष आम्हाला कुणी शुद्ध पाणी पाजलं नाही, पाण्याचं पहा याच्यावर कुणी बोलत नाही, स्वच्छतेचं पहा एवढंच वाक्य आमच्या कानावर पडतंय. आणि गोर गरिबाकडे जर गेलं तर ते म्हणत्या बोरनारे सर पंचवीस वर्षी एक घर झालं नाही, आता घराकडे तरी लक्ष द्या. आणि म्हणून आमचा आता टार्गेट आहे या वैजापूर शहराला स्वच्छ पाणी, वैजापूर शहरामध्ये स्वच्छता, आणि ज्याला घर नाही त्याला घर, आणि एक स्वच्छ पद्धतीने वैजापूर स्मार्ट सिटी कशी तयार होईल एवढंच आमचं त्या ठिकाणी वाक्य असणार आहे.
आपल्यासोबत लोकसभेचे प्रमुख ज्यांना केलेले आहेत, आता एकनाथजी शिंदे साहेबांनी एक प्रमुख जबाबदारी दिली आहे, मोठी जबाबदारी तात्या तुमच्यावर आहेत. आता या शहरामध्ये सुद्धा हे सर्व पदाधिकारी निवडून आले पाहिजे, यासाठी सुद्धा महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे आहे. तुमच्या वतीनं काय प्रयत्न कराल की सर् सर्वची सर्व जागा या भगव्या झेंड्याखाली फडकल्या जातील?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि वैजापूरचे लोकप्रिय आमदार बोरनारे सर यांच्या नेतृत्वाखाली संजय भाऊ नानासाहेब बोरनारे अध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे आणि त्यांच्यासोबत पंचवीस नगरसेवक पदाकरता पंचवीस उमेदवार निवडणूक लढवत आहे. खरं म्हणजे ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आत्तापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका विकास सोडून झाल्या, पण ही निवडणूक विकास धरून चालणार आहे. आणि आत्तापर्यंत शहरामध्ये एकशे ऐंशी कोटी रुपये आणि मग तहसील कार्यालय असेल, मग कोर्टची बिल्डिंग असेल, पोलीस लोकांना घरी असतील, हे सगळं सोडून एकशे ऐंशी कोटी रुपये सरांनी या शहरामध्ये दिले. चेहरा मोहरा पूर्ण बदललेला आहे. फक्त एकच काम बाकी आहे, ते म्हणजे शुद्ध पाणी देण्याचं. सर्वसामान्य जनतेच्या घरी जार आणावा लागतो आणि हा वैजापूर शहर हा जार मुक्त शहर करायचा असेल तर आपल्याला सरांच्या नेतृत्वाखाली संजय भाऊ नानासाहेब बोरनारे यांना नगराध्यक्ष केलं तर हा प्रश्न सुटू शकतो आणि लोकांच्या मनोमत ते झालेलं आहे आणि तो प्रश्न सुटणार आहे.
आपल्यासोबत एक मुरब्बी व्यक्तिमत्व आहेत, साबेरबाई आहेत. वेगवेगळ्या नेत्यांचे वेगवेगळे अनुभव साबेरबाईकडे आहेत असं लोक बोलतात. तर ही संपूर्ण दिग्गज मंडळी आज तुमच्या सोबत आहेत. दिवंगत लोकनेते स्वर्गीय आर्यन वाणी साहेब यांच्या सुद्धा सोबत आपण काम केलेलं आहे. तर प्रामुख्यानं नगरपालिकेचे इलेक्शन महत्वाच्या कुठल्या ध्येयावरती, कुठल्या धोरणावरती लढवलं जात आहे आणि लोकांचा प्रतिसाद काय येतोय, बाई काय सांगा?
वैजापूर नगरपालिकेचा एकच मुद्दा महत्त्वाचा आहे का वैजापूर शहराला गेले पंचवीस वर्षापासून दररोज पाणी मिळालेलं नाही. त्यांना आमचे वैजापूरकरांची एकच मागणी आहे का आमच्या वैजापूर शहराला दररोज पाणी दिलं पाहिजे, स्वच्छ पाणी दिलं पाहिजे. पहिली मागणी ती आहे. दुसरी, जे तरुण मुलं आहे, तरुण मुलांना असं वाटतो का आपल्याला खेळाचं मैदान झालं पाहिजे, त्या दृष्टीने ती एक मागणी पुढे येते. आणि गेले सहा वर्षापासून आमदार रमेश पाटील बोरनारे यांनी जे वैजापूर शहराचा विकास केला त्यामुळे वैजापूरकरांची भावना आमदार रमेश पाटील बोरनारेवर जास्ती झाली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे अपेक्षेने पाहतात. अपेक्षेने याच्यासाठी पाहतात की त्यांनी तीनशे बारा कोटी रुपये वैजापूर शहर वासियांना दिले. त्याच्यामध्ये खास महत्त्व असं आहे, रमेश पाटील बोरनारे हे सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता आहे, सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता आहे, सर्व समाजाला मदत करायची भावना त्याच्यामध्ये आहे. नवाजी बाबाचं तुम्ही पहा, तुम्ही इथं संकटमोचन पहा, तिकडं आता मोठं मंदिर आपण पाहिलं, विठोबा एकटा विठोबाचं तुम्ही महाराणा प्रतापराव लोढा पहा, तुम्ही दोन्ही मळ्या महाराणा प्रतापचे दोन्ही मळ्या केले, सर्व पुतळ्यांना पैसे द्यायचं काम, छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं काम, अहिल्याबाई होळकरचं काम, महाराणा प्रतापचं पुतळ्याचं काम, म्हणजे सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता आहे. आणि आज त्यांची परिस्थिती अशी आहे का प्रत्येक नागरिकाला जीव लावायचं काम करतात. एखादा ॲक्सिडेंट झाला तो सर्वात पहिले कोणी जात असेल तर रमेश पाटील बोरनारे सरांची तुम्हाला सांगतो मी. आज वैजापूर शहरामध्ये प्रत्येकाची मागणी रमेश बोरनारे सरला पुढे करा, कारण आपण पंचवीस वर्ष दिले काही अडचण नाही, परंतु आज पाच वर्ष आपल्याला रमेश पाटील बोरनारेकडे द्यायचं आणि त्यांची कामगिरी पाहायची. काय म्हणतात, पाच वर्ष रमेश पाटील बोरनारे आणि त्यांचा भाऊ जे आहे एक ग्रॅज्युएट माणूस आहे, हुशार माणूस आहे आणि ते बी सेवा करतात, प्रत्येक ठिकाणी त्यांची सेवा जाते. म्हणून आज वैजापूर शहराचा जे विकास, जे चेहरा बदललेला आहे ते भावना लोकांच्या लक्षात आलेली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, रमेश पाटील बोरनारे एक इमानदार माणूस आहे. त्यांनी पुऱ्या आयुष्यामध्ये कधीही त्याच्या मनामध्ये पाप आला नाही, जात पात आली नाही. सर्व समाजाला, आंबेडकरी जनता असून द्या, मुस्लिम असून द्या, मराठा असून द्या, माळी असून द्या, धनगर असून द्या, सर्व जातीला घेऊन चालणारा एकमेव नेता कोणी असेल ते रमेश पाटील बोरनारे. तुम्हाला सांगतो, कोणाला किती काही बोलून द्या, नाही फिरके आणतात. मी जनतेला सांगितलं आणखीन काही फिरका आणून लक्ष ठेवा, जे माणूस काम करतो, जे विकास करतो त्याच्या पाठीमागे राहा. म्हणून आज या ठिकाणी मी सर्व जनता आणि हे कार्यकर्त्याचं माप, सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहे. संजय पाटील बोरनारे हे अतिशय जास्ती मताने निवडून येणार आहे, तुम्हाला सांगतो, त्यांच्या स्वभावामुळे. आणि एक रमेश पाटील बोरनारे सर यांनी जे काम केलं त्याची कामाची पावती त्यांना मिळणार आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांचे बंधू संजय नाना साहेब बोरनारे या ठिकाणी आहेत. आणि संजू अण्णा, एक प्रामुख्यानं महत्त्वाचा विषय आहे की तुमच्याकडं लोक आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे याच दृष्टिकोनातून पाहतात, तर लोकांचं स्वप्न जे बोरनारे सरांनी पूर्ण केलं आहे त्याची जबाबदारी थोड्या अंशी तुमच्यावरती सुद्धा आहे. आणि आम्ही जेव्हा प्रभागामध्ये फिरतो तर लोक सांगतात की बोरनारे सर म्हणजेच संजू अण्णा आणि संजू अण्णा म्हणजेच बोरनारे सर. तर लोकांच्या अनेक समस्या आहेत, या समस्यांना आपल्याला लोकांना संधी दिली तर कशा पद्धतीने या समस्यांवरती मात कराल आणि लोकांना सुविधा द्याल?
मी पहिल्यापासून कमी बोलतो, काम जास्त करतो, हा माझा एक पहिल्या पहिले स्वभाव आहे. मी काल अशा ठिकाणी गेलो, आठ दिवसापासून फिरतोय. नवगजी बाबा तिकडं त्याच्यासमोर जी कॉलनी आहे, कादरी नगर असेल, पंचशील नगर असेल, परत मोंढा असेल, जे कोणी याच्या अगोदर अध्यक्ष असेल वीस वर्षापासून, तो अध्यक्ष आतापर्यंत तिथं गेलेलाच नाही काय असं वाटतं बाई. एवढी काही घाण आहे. म्हणजे आपण जिथं जनावरं बांधू तिथं सुद्धा चांगली जागा असेल अशा ठिकाणी जनावरं बांधू. अक्षरशः तिथं माझ्या मायमावल्या तिथं जाय त्यांना जायला रोड नाही, काहीच नाही. अशा ठिकाणी मी आठ दिवसापासून फिरतोय.
काहीच व्यवस्था केलेली नाही यांनी वीस वर्षापासून.
एक एक दुसरा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे. लोक सांगतात की आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे आहेत, यांनी जवळपास चार हजार कोटी रुपयांचा विकास केलेला आहे. आता पुस्तिका पण सरांच्या हातामध्ये आहेत. तर लोकांचं, काही विरोधकांचं असं म्हणणं आहे की ही निवडणूक पैशावरतीच सर लढणार आहेत आणि त्या ठिकाणी जी आपली पदाधिकारी आहेत ती फक्त पैशावरतीच निवडून येतील. त्यावरती तुमचं स्पष्टीकरण काय?
पैसा तर आमच्याकडे नाहीच आहे. हा? आम्ही निधी आणतो, निधी खर्च करतो. आता त्यांनी काय केलं अंडरग्राऊंडमध्ये त्यांच्याकडे पैसे ते वाटतील, आमच्याकडे नाही आहे. ते नाल्याने पैसे सोडतील. हा?
शेवटी जाता जाता महत्वाचा प्रश्न, जनतेनं तुमच्या हातात सत्ता दिली, या वैजापूरचं वाली केलं, तर सर्वप्रथम पहिल्या वर्षामध्ये कुठल्या तीन महत्वाच्या समस्या जनतेच्या सोडवाल?
शुद्ध पाणी पहिले, शुद्ध पाणी म्हणजे वॉटर शुद्धीकरण यंत्र ते पहिले आपण हे करणार.
शुद्धीकरण यंत्र.
त्याच्यानंतर वॉटर टँक आहे, तर जेणेकरून आपल्याला तीन चार महिने पाण्याचं स्टोरेज टँक करावं लागेल तिथे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत ही संपूर्ण मैफिल होती. शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाच्या वतीनं आज प्रचारार्थ वेगवेगळ्या समाजाचे जे काही धार्मिक स्थळे आहेत त्या ठिकाणी जाण्यात आलेले आहेत. विविध महापुरुषांना अभिवादन करून वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्यासह भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले संजय बोरनारे यासोबतच साबेरभाई आणि आणखी काही दिग्गज या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या प्रचारार्थ निघालेले आहेत. आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रभागातील सगळ्यात प्रलंबित समस्या कुठली, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. सोबतच दोन हजार पंचवीसचा या वर्षातील तुमचा आवडता नगराध्यक्ष कोण असावा हे सुद्धा कळवायला विसरू नका. धन्यवाद.